हाय मित्रांनो, आपण शाळेपासून एक थिअरी कायम शिकत ऐकत आलो आहोत, ती म्हणजे pythagoras theorem. पण जर आज मी तुम्हाला सांगितलं की हा थिअरम pythagoras चा नसून एका भारतीय विद्वान पंडिताचा आहे तर झाला ना चकित? यावर अनेक आर्टिकल्स आणि रिसर्च पेपरही छापली गेली आहेत. मग आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून अशा एका हिस्टॉरिकल प्रूफ विषयी सांगणार आहे ज्यामुळे माझ्यासारखाच तुम्हाला भारतीय असल्याचा आणि आपल्या पौराणिक ग्रंथांविषयीचा अभिमान नक्कीच वाटेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आपण. त्याआधी बोला जय श्रीराम. बौद्धयाना. बौद्धयाना हे आठशे ते सातशे चाळीस बीसी या दरम्यानचे भारतीय गणितज्ञ होते. त्यांनी जगाला अनेक मॅथमॅटिकल टर्म्स दिल्या, पण ऍज युजल आपल्याला ते खूप उशिरा लक्षात आलं. आणि त्यांनी लिहिलेल्या टर्म्स पैकी एक टर्म म्हणजे A square plus B square is equal to C square, ज्याला आज आपण pythagoras theorem म्हणून ओळखतो. बौद्धयाना यांनी त्यांची मॅथमॅटिकल कॉन्सेप्ट त्यांच्या बौद्धयाना सुलभ सूत्र या ग्रंथामध्ये लिहिली आहे. आता हा ग्रंथ संस्कृतमध्ये आहे, त्यातला एक श्लोक मी आता तुम्हाला सांगते. दीर्घ चतुरस्त्रस्य क्षणया रज्जु पार्श्वमानी तीर्थगमानी च यत पृथक भूते कुरुतस्त दुभयम करोती. आता आम्ही हा श्लोक एका ऑथराइज संस्कृत ते इंग्रजी ट्रान्सलेशन ऍप मध्ये टाकून पाहिला तर त्याचा अर्थ होतो की the diagonal of an oblong produces by itself both the areas which the two sides of the oblong produce separately. म्हणजेच सी बाजू असलेल्या चौकोनाचं क्षेत्रफळ हे ए आणि बी बाजूच्या चौकोनाच्या क्षेत्रफळा इतकंच आहे. याचाच अर्थ A square plus B square is equals to C square. यावरून आपण एक नक्कीच म्हणू शकतो की हे थेरम pythagoras चं नसून भारतीय पंडित बौद्धयाना यांचं आहे. आता बौद्धयाना यांच्या या थिअरीला काही रिसर्चर्सचे देखील पुरावे आहेत, जसं की I J C R T म्हणजेच International Journals of Creative Research and Thoughts. आता यांच्या आर्टिकल नुसार देखील बौद्धयाना यांच्या या श्लोकाचा अर्थ हाच होतो. याला जोडलेला दुसरा पुरावा म्हणजे I J R P म्हणजेच International Journal of Research Publication and Reviews यांच्या म्हणण्यानुसार pythagoras यांच्या बराच वर्ष अगोदर बौद्धयाना यांनी या थिअरीचा शोध लावलेला आहे. कोण होते pythagoras? तर pythagoras हे ग्रीक मॅथमॅटिशियन आणि फिलॉसॉफर होते, ज्यांची एक पायथागोरियन नावाची स्कूल देखील होती, ज्यामध्ये ते संगीत, फिलॉसॉफी आणि mathematics शिकवायचे. pythagoras यांचा आत्मा आणि त्याचं एका बॉडीमधून दुसऱ्या बॉडीमध्ये होणारं ट्रान्सफॉर्मेशन यावरही गाढ विश्वास होता. मीडियमच्या एका आर्टिकलनुसार pythagoras यांच्या मते आत्मा हा अमर असतो आणि त्याचा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात एका स्पेसिफिक टाइम पिरियड नंतर प्रवास हा सुरू असतो. आपल्याकडे भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण देखील अर्जुनाला हेच सांगतात की आत्मा हा कधीही मृत्यू पावत नाही, तर त्याचा एका जीवातून दुसऱ्या जीवामध्ये सतत प्रवास सुरू असतो.
आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे pythagoras येण्याच्या खूप आधी श्रीकृष्णाने अर्जुनाला ही गीता सांगितली होती. याचाच अर्थ असा काढता येईल की pythagoras यांच्यावरती इंडियन फिलॉसॉफीचा प्रभाव नक्कीच होता. मग आता इथे असं लक्षात येतं की pythagoras आणि बौद्धयाना यांची थिअरी यांचं काहीतरी कनेक्शन नक्कीच असायला हवं. मुळात pythagoras theorem असा कुठला शब्द नाहीये. आजही तुम्ही गुगलवर सर्च केलं तर पायथागोरियन असा शब्द वापरला जातो आणि पायथागोरियन हे pythagoras यांच्या स्कूलचं नाव होतं. मग आता इथे एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे pythagoras यांनी हे थेरम शोधून काढलंय की त्यांच्या शाळेमध्ये फक्त शिकवल्या गेलंय म्हणून त्याला pythagorean theorem म्हणलंय? मग आता इथे हे म्हणणं नाकारता येणार नाही की A square plus B square is equal to C square या थिअरीचा शोध लावणारे बौद्धयाना हेच होते. ते मात्र जगापासून वंचित राहिले, पण विदेशी म्हणत म्हणत कोणीतरी दुसरंच मलई खाऊन गेलं, एवढं मात्र खरं. मग आता कमीत कमी इंडियन एज्युकेशन सिस्टीम मध्ये तरी pythagorean theorem हा शब्द सोडून बौद्धयाना यांची थिअरी असा शब्द वापरायला हवा का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींमध्ये, तुमच्या घरच्यांमध्ये हा नक्की शेअर करा. अशा स्पिरिच्युअल फॅक्ट्स आणि रिलिजियस व्हिडिओ बघण्यासाठी आमचं YouTube channel check one two three ला नक्की सबस्क्राईब करा. मी प्राजक्ता तुम्हाला पुन्हा भेटेल अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.